विमानसेवा असो अथवा उड्डाणपूल, उद्योगाचा विषय असो अथवा विकासाचा मुद्दा, सोलापूरचे प्रश्न रखडतात कारण इथल्या लोकांची तशी मागणी देखील नाही आणि दबाव देखील नाही. त्यामुळे बदल होणार तरी कसा, हा खरा सवाल आहे.
मागणी तसा पुरवठा असं एक गणित आहे. यासाठी दबावाची गरज आहे. पण आमचा सोलापूरकर हा तसा शांत, समाधानी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहनशील आहे. आता मात्र याचे मोठे परिणाम भोगावे लागतात. महत्त्वाचं म्हणजे शहराचा विकासच ठप्प झालाय. आम्ही एकीकडं विमानसेवेची मागणी करतोय, मात्र प्रत्यक्षात शहराला साधी परिवहन सेवा नाही आहे. उड्डाणपुलाच्या मोठ्या कथा आमच्याकडं रचल्या गेल्या, याचे शानदार सोहळे पार पडले. वास्तवात काय झालं तर आजतागायत एक वीट देखील याची रचली गेली नाही. टेक्स्टाईल पार्क, मेगा क्लस्टर याचा गाजावाजा झाला. आज असल्या कुठल्या गोष्टीचं साधं नामोनिशाण देखील नाही. आपल्या एस टी बस स्थानकाचा विकास होणार होता, आज बहुतेकांना याचा विसरच पडला असेल. अहो, धर्मवीर संभाजी महाराज तलावाचं रुपडं पालटणार, सौंदर्यात भर पडणार अशा वल्गना झाल्या. प्रत्यक्षात या तलावाचं डबकं बनत चाललंय. आसरा रेल्वे पुलाच्या कामाला मुहूर्त कधी मिळणार हे देवच जाणो. जड वाहतुकीमुळं कायम बळी जात आहेत. याच्यावर उपाययोजनेची फक्त चर्चाच आमच्याकडं होते. शेवटी अशा परिस्थितीला दोष द्यायचा तरी कुणाला? सरकार आणि त्यांचं प्रशासन पाठपुराव्यानंतरच कामाला लागतं. असं काम आमच्या लोकप्रतिनिधींनाच करावं लागतं. त्यांच्याकडं लोकांनी जोर लावावा लागतो. अर्थात जनरेट्याशिवाय कोणतीही कामं मार्गी लागणार नाहीत. लोकांची मागणी नाही, कुठला दबाव नाही, तर मग इथं घडणार ते केवळ निवेदनाचे सोपस्कार आणि आश्वासनांची औपचारिकता. गंभीर बाब अशी की याचं आउटपुट शून्यच. सोलापूरचे रखडलेले प्रश्न, प्रकल्प, योजना मार्गी लावायचे असतील तर लोकसहभाग, लोकांच्या मागणीचा दबाव आता गरजेचा झालाय. विमानसेवेची मागणी आज वरकरणी काही लोकांचीच दिसते. उड्डाणपुलाबाबत कुणी आग्रही भूमिका घेतल्याचं दिसत नाही. रोजचा टमटममधून कसाबसा प्रवास केला जातो, मात्र इथं बस सेवा कुणी मागताना दिसत नाही. उद्योग व्यवसाय वाढीसाठी कुणाचा पुढाकार आहे काय? त्याचे परिणाम काय? तर काहीच नाही. धर्मवीर संभाजी महाराज तलावासमोरून रोज असंख्य सोलापूरकर जात असतील. एखाद्या संघटनेनं आवाज उठवण्याशिवाय दुसरं इथं काय झालं? माध्यमं आवाज उठवतात, सामाजिक संघटना विषय हाती घेतात, मात्र आता वेळ अशी आली आहे की सोलापूरकरांनी समोर येऊन मागणी केल्याशिवाय, दबाव निर्माण केल्याशिवाय यंत्रणा हलणार नाही. शहराच्या विकासासाठी जनरेटा गरजेचा आहे, इतकंच यातून सांगणं.